नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहर व तालुक्यातील श्री गणेश अर्थात आपला लाडका बाप्पा आज आपल्या भेटीला आलेला आहे. बाप्पाला विघ्नहर्ता असेही म्हटले जाते. हा विघ्नहर्ता सर्वच प्रकारचे विघ्न दूर करतो. त्यामुळे सर्वजण आपले गाऱ्हाणे त्यांच्यापुढे मांडून ते दूर करण्यासाठी त्याला साकडे घालतात. अशा या बाप्पाच्या स्वागताला अंबाजोगाईसह अवघा महाराष्ट्र सज्ज झाला आहे. आज अंबाजोगाई शहरातील मंडी बाजार परिसरात गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी व घेण्यासाठी नागरिकांनी व गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. त्याचबरोबर विविध स्टॉलवर वेगवेगळ्या प्रकारचे अतिशय सुंदर गणपती या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध ठेवण्यात आले होते. चला तर मग पाहूयात असेच काही गणपती.
Ganpati bappa morya. Shri Lakhera मूर्ती स्टॉल एकवीस वर्षापासून आमची परंपरा आहे. दरवर्षी आमच्याकडं मातीचे, शाडूचे गणपती, फा फायबर, प्लास्टिक सर्व प्रकारचे लहानपासून मोठ्यापर्यंत, लहान एक एक फुटापासून ते चौदा फु फुटापर्यंत आम्ही दरवर्षी मूर्ती आणतो. दरवर्षी वेगवेगळ्या रूपामध्ये महादेव असो, नंदी असो किंवा घोड्यावर बसलेला असो, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती लखेरा स्टॉलमध्ये उपलब्ध असतात. अंबाजोगाई शहरातील किंवा अंबाजोगाई शहराच्या बाहेरचे सर्व गणेश मूर्ती लहान मोठे मंडळ आमच्याकडं मागणी करता म्हणून दरवर्षी आम्ही मोठमोठे मंडळ मंडळाच्या हिशोबाने गणपती आणतो.
Ganpati bappa morya.
मोरया.
यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने अंबाजोगाई शहरात विविध गणेश मंडळे सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक असे विविध उपक्रम राबविणार आहेत. त्यामुळे आपल्या अंबाजोगाई शहराची एक नवी ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे. त्यातच यंदा निसर्गाने सुद्धा साथ दिल्याने या उत्सवाला अधिक जोमाने गती मिळालेली आहे. शहरात विविध गणेश मंडळे स्थापन केली गेली आहेत. त्या मंडळाच्या वतीने आकर्षक देखावे, आरास, सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी, व्याख्यानमाला अशा विविध कार्यक्रमाचे गणरायाचे स्वागत केले जाणार आहे. पुढील दहा दिवस गणेश उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम होणार असल्याने अंबाजोगाईकरांना याचा लाभ घेता येईल. यावेळी पत्रकार राहुल देशपांडे यांनीही अधिक माहिती दिली आहे.
आज आज गणेश चतुर्थीचा दिवस अ, जवळपास अ, महाराष्ट्र असो किंवा देश विदेश अ, यामध्ये गणेशाची स्थापना ही मोठ्या उत्साहात केली जाते. अ, गणेशोत्सव म्हणलं की बाळगोपाळ असो, आबालवृद्ध असो, यांच्या आनंदाचा क्षण असतो. गणरायाला वाजत गाजत आणले जाते. पुन्हा दहा दिवस ह्या गणपतीची पूजा अर्चा, त्यानंतर अ, सामाजिक, धार्मिक आणि असे अनेक उपक्रम केले जातात. प्रामुख्याने अ, पूर्वीच्या काळी अ, गणेशोत्सव हा सामाजिक कार्यासाठी किंवा देशाला स्वातंत्र्य मिळवून अ, देण्यासाठी या अ, गणेशाची स्थापना अ, झाल्याचे समजते. परंतु नंतरच्या काळात हा एक सामाजिक उत्सव आणि एक धार्मिक चळवळ म्हणून अ, गणेशोत्सवाकडे अ, पाहू लागले. आता या अ, गणेशोत्सवाच्या अ, माध्यमातून बरेच काही असे अ, मंडळ वगैरे आहेत की जे अ, म्हणजे सोशल ॲक्टिव्हिटीज, सामाजिक उपक्रम राबवितात. जसं की रक्तदान असो किंवा अ, एखादी चळवळ असो, अ, व्याख्यानमाला असो, अशा अनेक उपक्रमातून अ, लोकजागृतीचं काम गणेशोत्सवाच्या माध्यमातून होतं. अलीकडच्या काळात तरुणाई ही लोकचळवळीकडे वळली असं आपल्याला या गणेशोत्सवाच्या माध्यमातून अ, म्हणता येईल. गणेशोत्सवाच्या सर्व भक्तजनांना हार्दिक शुभेच्छा.
बीड जिल्ह्यात गणेशोत्सव शांततेत उत्साहात पार पाडण्यासाठी बीड पोलीस यंत्रणेची महत्त्वाची भूमिका असणार आहे. उत्सव शांततेत पार पाडला जावा यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून जिल्हाभरातील गणेश मंडळांना त्यांनी विविध महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. गणेश मंडळांनी आपले कार्यक्रम सादर करताना शांतता पाळावी या हेतूने विविध कार्यक्रम व उपक्रम सादर करावेत. दरवर्षी पोलीस यंत्रणा गणेशोत्सवात सतर्कपणे महत्त्वाची भूमिका बजावते. यावेळी अंबाजोगाई शहरात विविध नेत्यांनीही कार्यक्रमाची रेलचाल ठेवली असून विविध बक्षिसही ठेवली गेली आहेत. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव मोठा उत्साहात साजरा होणार हे मात्र नक्की. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.